P J Marathi news चॅनलला दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. खऱ्या अर्थानं न्यूज चॅनल ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचे असतील, गोरगरिबांचे असतील, वंचितांचे असतील, यांचे प्रश्न त्यांच्या माध्यमातून ते मांडत असतात आणि त्याचाच फायदा म्हणून भविष्यामध्ये शासनाकडनं त्याचं कुठंतरी विचार केला जातो आणि त्यातूनच या सर्वांचा फायदा होण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत असतो. त्याचंच उदाहरण म्हणजे आजचं दुष्काळी परिस्थिती, अतिवृष्टी, सततचा पाऊस आणि या माध्यमातून शासनाने केलेली मोठी भरमसाठ अशी बत्तीस हजार कोटीची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना केलेली आहे. अ, अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न या पी जे मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतात. अ, ते खूप खूप चांगलं काम त्यांच्या हातून घडत असतं. मी त्यांना दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा असं देतो आणि सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व नागरिकांना या दिवाळीच्या निमित्तानं सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. पुढील काळामध्ये ज्या पद्धतीनं निसर्गाचा कोप झाला तसा कोपही त्यांच्यावर होऊ नये याच्याही अ, या ठिकाणी मी प्रार्थना ईश्वरचरणी करतो आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.